तो खूपच भारी असा धबधबा आहे. कोकणातील प्रसिद्ध असा धबधबा म्हणून ओळखला जातो सवतकडा धबधबा. बघू शकता किती उंचावरून पाणी पडतंय. आणि इकडे बघू शकता एक फॅमिली आलेली आहे इकडे. तो हे कसे एन्जॉय करतात आहेत. सो मित्रांनो, बघू शकता या गाडीची अवस्था. सो गाडी चालवत असाल तर कृपया आपल्या स्वतःची काळजी घ्या आणि गाडी चालवा. गाडीचा वेग बघा, कारण की अशा या घटना घडू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे पुन्हा एकदा आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आणि आजचा हा व्हिडिओ असणार आहे, हा धबधब्याचा व्हिडिओ असणार आहे. तर कोकणातील एक प्रसिद्ध असा धबधबा म्हणून सवतकडा ओळखला जातो. तर आजचा व्हिडिओ असणार आहे सवतकडा धबधब्याचा. सो मी तुम्हाला दाखवणार आहे संपूर्ण धबधबा. चला तर मग सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. सो आता मी निघालो आहे तिथवलीमधून सवतकडा धबधबा पाहण्यासाठी आणि आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला मी सुद्धा दाखवणार आहे सवतकडा धबधबा. सो तुम्ही पण एन्जॉय करा. आणि वातावरण बघू शकता, पाऊस तर पडत नाही आहे, बट बघूया आता तिकडे जाऊन पाऊस वगैरे पडतो आहे का. सो पाऊस असेल तर थोडं अजून वातावरण चांगलं वाटेल. सो हा बघताय तुम्ही मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे आणि हायवे पूर्ण खाली आहे. सो प्रवास करायला सुद्धा मजा येते आणि आता थोड्याच वेळात सनसेटसुद्धा होईल. सो आता आपण निघालो आहोत सवतकडा धबधबा पाहण्यासाठी. सो मित्रांनो, बघू शकता या गाडीची अवस्था. सो गाडी चालवत असाल तर कृपया आपल्या स्वतःची काळजी घ्या आणि गाडी चालवा. गाडीचा वेग बघा, कारण की अशा या घटना घडू शकतात. सो बघता हे मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवरती झालेला अपघात आहे हा. गाडीची अवस्था बघताय तुम्ही. सो मित्रांनो, मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेवरून जर तुम्ही आलात तर इकडे बघू शकता निर्मळ तंटामुक्त ग्रामपंचायत मंदरुळ, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. सो इकडून तुम्हाला आत जायचं आहे. इकडून आत तीन ते चार किलोमीटर आतमध्ये सवतकडा धबधबा तुम्हाला पाहायला मिळेल. सो फायनली सवतकडा धबधब्याच्या जवळ पोचलेलो आहोत आणि आता एक थोड्याच वेळात मी तुम्हाला धबधबा दाखवणार आहे. सो आजूबाजूचा हा परिसर आहे.
इकडे काही सूचना दिलेल्या आहेत, बघू शकता. सो इकडून आलात तर ही वाट आहे खालती जाण्यासाठी. सो चला तर मग आपण जाऊया खाली धबधब्याकडे. सो वाट थोडी बघू शकता, थोडी कठीणच वाट आहे. सो थोडं सावकाश या. मी तर म्हणून पावसातून थोडी जास्त काळजी घेतली पाहिजे. बघू शकता इकडे वाट पकडण्यासाठी हे लाकडी असं बांधकाम इकडे केलेलं आहे. ॲक्च्युली आता थोडा लेटच झाला आहे आम्हाला यायला इकडे. साडेपाच वाजले संध्याकाळचे. सो मित्रांनो, रस्ता खूपच डिफिकल्ट आहे. तुम्हाला मी दाखवलं, आता मी खाली चाललो आहे. सो माझ्या मागे बघताय. सो खाली जाऊन मी तुम्हाला धबधबा दाखवेन. सो बघू शकता ह्या वाटेने मी आलो आहे आणि वाट खरंच खूप कठीण आहे. हे बघा, इकडून असं जातोय. पावसातून पाय वगैरे घसरण्याची दाट शक्यता आहे. सो जेव्हा तुम्ही कधी याल तर थोडं सांभाळूनच या. सो अशी ही वाट आहे, बघताय तुम्ही. आणि एक थोड्याच वेळात खाली धबधब्याजवळ मी पोचणार आहे. सो ही वाट बघताय तुम्ही. फायनली पोचलोय खाली धबधब्याजवळ. सो इकडून आपण आलो वरून. सो मित्रांनो, हा बघा, हा बघू शकता सवतकडा धबधबा.
सो ॲक्च्युली आज एवढी गर्दी नाही आहे, जास्त जण नाही आहेत आणि झाला आहे पण उशीर मला यायला. जर तुम्ही सकाळचे आलात तर खूपच गर्दी असते आणि आजचा मधला दिवस आहे त्याच्यामुळे कोणी जास्त गर्दी पण नाही आहे. पण धबधबा बघताय तुम्ही आणि पाण्याचा आवाजसुद्धा येत असेल तुम्हाला. पाऊससुद्धा कमी आहे त्यामुळे पाण्याचा फोर्स पण एवढा जास्त नाही आहे. पाऊस जेव्हा असतो तेव्हा फोर्स पण खूप जास्त असतो. लास्ट टाइम मी आलेलो तेव्हा पाण्याचा फोर्स खूप जास्ती होता. जो संपूर्ण फॅमिली तुम्ही इकडे येऊ शकता असा हा धबधबा आहे. खूपच मोठा असा धबधबा आहे. आरामात तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता. तो माझ्या मागे बघताय तुम्ही मित्रांनो, जेव्हा आपण अशा ठिकाणी येतो तेव्हा फक्त आपण काळजी घेतली पाहिजे स्वतःची की आपण काही गोष्टी अति केल्या नाही पाहिजे, बस एवढंच. जास्त खोल पाणी असेल, जास्त पाण्याचा फोर्स असेल तर पाण्यात जास्त जाऊ नये, लांबूनच मजा घेतलेली बरी. आता तसा पाऊस वगैरे काही नाही आहे, तो ठीक आहे, आतमध्ये गेलं चालतं, पण तरीसुद्धा जेव्हा आपण येऊ तेव्हा थोडी काळजी घेतलेलीच बरी. तो माझ्या मागे तुम्ही बघताय धबधबा, तो खूपच भारी वाटतंय आणि हा आजूबाजूचा व्ह्यू सुद्धा तुम्ही बघताय. तो धबधबा कसा वाटतो मला कमेंट करून नक्की सांगा. तो खूपच भारी असा धबधबा आहे. कोकणातील प्रसिद्ध असा धबधबा म्हणून ओळखला जातो सवतकडा धबधबा. बघू शकता किती उंचावरून पाणी पडतंय. आणि इकडे बघू शकता एक फॅमिली आलेली आहे इकडे, तो हे कसे एन्जॉय करतात.
निसर्ग काय आहे आपल्याला कोकणात आल्यावर कळतं, कारण की अशी बरीचशी ठिकाणं आपल्या कोकणात आहेत. त्यामुळे आपण ही ठिकाणं जपली पाहिजे आणि त्याचा आनंदही आपण त्याच रीतीने घेतला पाहिजे, जेणेकरून इतरही लोक इकडे येऊ शकतात, म्हणजे पर्यटक येऊ शकतात. तो मित्रांनो, माझ्या या व्हिडिओमार्फत मी एवढंच सांगेन की अशा ठिकाणी जर आलात तर कृपया हा परिसर जितका जमेल तितका स्वच्छ ठेवा. काही म्हणजे प्लास्टिक झालं, इतर काही वस्तू इकडे टाकू नका, कारण की जेवढा परिसर स्वच्छ असेल तेवढंच पर्यटक जास्त इथे येतील. आणि प्रत्येकाने हे आपलं स्वतःचं असं समजून हा परिसर स्वच्छ केला तर नक्कीच पर्यटन जास्त वाढेल आणि आपलं एक कोकणातील धबधबा हा अजून जास्त चांगला म्हणजे प्रसिद्ध होईल. कारण की आता मी आलो आहे, मी बघतो इकडे कुठेच घाण नाही दिसत आहे, चांगलंच आहे ते. पण मी एक माझ्या व्हिडिओमार्फत संदेश देईन की कृपया घाण वगैरे अशा ठिकाणी करू नका आणि जितका जमेल तितका स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो मला नक्की सांगा आणि धबधबा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. सो मित्रांनो, सवतकडा बघून आता निघालो परतीच्या प्रवासाला, म्हणजेच घरी जायला. सो बघू शकता पुन्हा एकदा ही वाट. सो धबधबा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर अजूनही कोणी नवीन असेल, चॅनलला आपला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
हम्म.
खूपच भारी वाटतं इकडे सवतकडा धबधबा, नक्कीच या सर्वांनी. सो मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एन्जॉय करायला या, एन्जॉय करायला कोणाचंच काही अट नाही आहे, बट तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला इकडे काळजी घ्यावी लागणार आहे, कारण की हे असं ठिकाण नैसर्गिक ठिकाण आहे. सो याची आपल्याला काळजी घेतली तरच ते पुढे चांगल्या रीतीने ते टिकू शकेल आणि इतरही लोक येऊन त्याचा आनंद घेऊ शकतात. तर ही नोटीस आहे ती ही सर्वांनी कृपया वाचावी आणि जे इकडे लिहिलं आहे ते कृपया फॉलो करावं, जेणेकरून जे इतर कोणी मंडळी येतील त्यांना त्याचा त्रास होणार नाही. तर मला तरी हा धबधबा खूपच आवडलेला आहे आणि तुम्ही कोणी येणार असाल तर नक्कीच या आणि विशेष करून पूर्ण फॅमिली तुम्ही येऊ शकता, कारण की हा धबधबा खूपच छान आणि क्लीन आहे आणि तसाच सेफसुद्धा आहे. पण बाकी सर्व तुमच्यावर आहे. जसं मी अटी मागे सांगितल्या त्या अटी तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला काही त्रास होणार नाही. आणि आपला हा आजचा सवतकडाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अजूनही आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन कोकणातील ब्लॉग्स मी तुमच्यासमोर घेऊन येत राहणार आहे. सो चला तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.